नमस्कार. माननीय Police आयुक्त अमितेश कुमार साहेब, pune शहर Police दलामध्ये त्यांनी काही दिवसापूर्वी सर्वांना जाहीररित्या सांगितलं होतं की आपण शासकीय कार्यालयामध्ये शूटिंग करू शकता, Police स्टेशनमध्ये आपण शूटिंग करू शकता. फक्त यामध्ये काही गोष्टींचं आपल्याला सावधगिरी बाळगायची आहे. ती म्हणजेच Police स्टेशनला ज्या महिला तक्रारदार येतात आणि कायद्याप्रमाणे तिची ओळख बाहेर कुठे हे होऊ नये, जाहीर होऊ नये, तिची ओळख, तिचं नाव, तिचा चेहरा कुठेही दाखवला जाऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याचबरोबर त्या शासकीय कार्यालयामध्ये किंवा Police स्टेशनमध्ये असलेल्या महिला अधिकारी अंमलदार ज्या असतील त्यांची डिग्निटीला, म्हणजे त्या एखाद्या कुठेतरी बसल्या असतील, काहीतरी हे असेल तर त्यांच्या डिग्निटीला काही बाधा येईल असं कोणतंही चित्रीकरण असता कामा नये किंवा एखादा काही सेन्सिटिव्ह तपास चालू असेल, मीटिंग चालू असेल तर अशा ठिकाणी आपण हे करण्याची सावधगिरी बाळगणं आपलं एक काम आहे. एक आपल्या कोणत्याही प्रश्नासंदर्भाने आपण डेफिनेटली आमच्याशी बोलताना शूटिंग घेऊ शकता आणि विचारू शकता, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. Thank you.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.